दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number 7506689914. Mobile number 7507863311.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
येळवीतील बाळूमामा मंदिरावर उभारणार नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती. बाळूमामांच्या दर्शनाबरोबरच ज्योतिर्लिंगाच्या शिखराचेही होणार दर्शन. हब तुकाराम बाबा, संचालक प्रकाश जमदाडे, अनिल अंकलगी, अरुण साळे यांची प्रमुख उपस्थिती. जत येळवी येथील बाळूमामा मंदिराच्या शिखर कामाचा शुभारंभ प्रसंगी हब तुकाराम बाबा, संचालक प्रकाश जमदाडे, अनिल अंकलगी, अरुण साळे आदी. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने ऑक्टोबर 2023 मध्ये जन्मोत्सवावेळी श्री संत बाळूमामांचे मंदिर उभारून त्यात श्रीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. अवघ्या 8 महिन्यात हे मंदिर उभारण्यात आले. या मंदिरावर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या नागेश्वराचे 31 फूट शिखर उभारण्यात येणार आहे. येळवीतील बाळूमामा मंदिरावर नागेश्वराच्या शिखराची प्रतिकृती उभा राहणार असल्याने श्री संत बाळूमामा भक्तांना बाळूमामांच्या दर्शनाबरोबरच नागेश्वराच्या शिखराच्या प्रतिकृतीचेही दर्शन होणार आहे. या शिखराच्या कामाचे भूमिपूजन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हब तुकाराम बाबा महाराज, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मुंबई येथील म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी, युवा नेते अरुण साळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी किरण जाधव, विठ्ठल ऐनापुरे, प्रदीप कुलकर्णी, विनायक माळी, भारत क्षीरसागर, बाळासो चव्हाण, रामहरी भंडे, आकाश वांगी, नितीन साळुंखे, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नवनाथ काळे आदी उपस्थित होते. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, अवघ्या 8 महिन्यात येळवी येथे उभारलेल्या श्री क्षेत्र संत बाळूमामांच्या मंदिराच्या कार्यक्रमाला हजारो भाविक उपस्थित असतात. यावरून मामांची माहिती कळते. देवस्थानच्या वतीने दर रविवारी व अमावस्येला अभिषेक, सकाळी व संध्याकाळी 7 वाजता नित्य आरती होते. प्रसाद व महाप्रसादाचे वाटप केले जाते.
देवस्थानने यात जे सातत्य ठेवले आहे, मामांच्या मंदिरावर उभा राहणाऱ्या शिखरासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मुंबई येथील म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी, युवा नेते अरुण साळे यांनी येळवी येथे श्री संत बाळूमामाचे मंदिर उभारल्याने भाविकांची सोय झाल्याचे सांगत मंदिरातर्फे जे विविध उपक्रम राबविले जातात त्याचे कौतुक केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.